नवी मुंबईतील पनवेल आणि कळंबोलीमधील तब्बल सतरा रिक्षा चोरीचे गुन्हे दोन्ही ठिकाणी दाखल झाले दाखल गुन्ह्यांची गंभीर दखल घेत पनवेल पोलिसांनी सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक मदतीच्या साहाय्याने एका संशयित व्यक्तीला बुलढाणा जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले असून चौकशीत त्याने सतरा रिक्षांची चोरी पनवेल आणि कळंबोलीमधूनच केल्याचे स्पष्ट झाले दोन्ही ठिकाणी गुन्ह्यांची नोंद झाली असून आरोपी निसार खान पनवेलमधील कच्ची मोहल्ला येथे राहून चोरी करत असल्याचे निष्पन्न झाले आरोपीला अटक करून त्याला कोर्टात हजर करून पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून चोरी केलेल्या बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण अठरा रिक्षा हस्तगत केल्या असून पनवेल पोलीस अधिक तपास करत आहेत पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने शिनिर पी ठाकरे यांनी रात्री गस्त वाढवलेली होती दहा तारखेला या फेब्रुवारी दहाला त्यांच्या पोलीस स्टेशनचे तीन कर्मचारी वाघमारे वायकर आणि चौधरी हे रात्र ग्रस्त ग्रस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली तेव्हा त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं तो बुलढाण्याचा मेकर इथला राहणार असल्यास त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडं तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं मग त्याला अटक करण्यात आलं पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार कामोटे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या गस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा सा, तिथं सांगायचा सा की या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा त्याच्यावर काही कर्ज होतं त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं तिचं सांगा तो पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत विकायचा म्हणजे नवीन जुनी आहे त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा त्याला जुगाराचाही नाद होता त्या भांगिडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहील तो एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेकर बुलढाण्यावाले त्याला दावाही समजायचे त्यामुळे नोटरीचा कागद तयार करायचा अटक केली दरम्यानच अटक केली मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्याने कोणाकोणाला विकली मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील आता सतरा रिक्षाच व्हेरीफाय झालं गुन्हा आपल्याकडे दाखल आहे त्याच्यातले फिर्यादी आहेत त्यामुळे ते व्हेरीफाय झालंय एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी रिपोर्ट पण होईल पण होईल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री